उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राज्याच्या राजकारणातील दानशूर नेते आहेत. त्यांची कार्यशैली सर्वसामान्य जनतेला खूप भावते. लाडका भाऊ आणि सर्वसामान्य माणूस म्हणून त्यांनी त्यांची एक छबी लोकांपर्यंत निर्माण केली आहे. सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याची भूमिका त्यांची कायम असते. त्यामुळे अशा नेत्याला उदंड आयुष्य लाभावे म्हणून जनतेचे आशीर्वाद मिळायला हवेत. याच निमित्त ठाण्यातील ब्रह्मांड फेज दोन येथे शिवसेनेच्या प्रभाग क्रमांक दोनच्या विभाग संघटक जिजाऊ महिला बचत गटाच्या अध्यक्षा मीनाताई मोहिते, युवासेना समन्वयक ठाणे शहर विधानसभा दर्शन मोहिते यांच्या वतीने प्रभागातील नागरिकांसाठी मोफत आनंदाचा शिधा वाटप उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून या उपक्रमाचा लाभ घेतला. कोपरी पाचपाखाडी विधानसभा शहर प्रमुख व माजी नगरसेवक राम रेपाळे यांच्या हस्ते लाडक्या बहिणींना आनंदाचा शिध्याचे वाटप करण्यात आले. एकनाथ शिंदे साहेबांना उदंड आयुष्य मिळावे, त्यांना जनतेचे आशीर्वाद मिळावे आणि ते परत पुढे मुख्यमंत्री व्हावे अशी आमची व समस्त राज्यातील जनतेची मनस्वी इच्छा आहे. शिंदेसाहेब राज्याचे मुख्यमंत्री असताना कॉमन मॅन म्हणून त्यांच्या हातून गोरगरिबांची सेवा घडली. राज्याचा सर्वांगीण विकास झाला. शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना राज्यात अनेक विकासकामं झाली. लाडकी बहीण योजना त्यांनी राज्यात बिनशर्त आणून अनेक लाडक्या बहिणींना त्यांनी सक्षम बनवलं, म्हणून ते परत एकदा मुख्यमंत्री व्हावेत अशा भावना मीनाताई मोहिते यांनी व्यक्त केल्या. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच जिजाऊ महिला बचत गटाचे सर्व सभासद उपस्थित होते.
आज नऊ फेब्रुवारी हा तमाम ठाणेकरांच्या दृष्टीने एक मोठा सण, दिवाळीपेक्षा सुद्धा मोठा सण बोललं तर वावगं ठरणार नाही. आणि नऊ फेब्रुवारी हा महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री यांचा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या दिमाखात साजरा होतोय. समाज उपयोगी उपक्रम, धार्मिक उपक्रम, शैक्षणिक उपक्रम अशा वेगवेगळ्या माध्यमातून समाज उपयोगी उपक्रम सर्व शिवसैनिक आज मोठ्या प्रमाणात साजरा करतायत. गेल्या अडीच वर्षामध्ये शिंदेसाहेबांनी एवढं मोठं काम करून ठेवलं आहे. अल्पावधीमध्ये जे पंचवीस वर्षामध्ये काम होणार नाही ते अडीच वर्षाचं काम करण्याचं कार्य शिंदेसाहेबांनी केलेलं आहे. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, वारकऱ्यांचे गळ्यातील ताईत असे आम्हा सर्वांचा अभिमान आणि सातत्याने शिवसैनिकांच्या पाठी, आपल्या कार्यकर्त्यांच्या पाठी कसं खं खंबीर उभं राहायचं, सुखदुःखामध्ये त्यांना कशी साथ द्यायची, ते एकच उदाहरण आहे, ते म्हणजे एकनाथ संभाजी शिंदे साहेब. कोणी आजारी पडला किंवा कुठलीही अडचण त्याच्याकडे असली तर धावून जाण्याचं कार्य शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने सातत्याने या महाराष्ट्रामध्ये घडत आहे. आपल्याला माहीत असेल की मागच्या अडीच वर्षामध्ये अडीच कोटी रुपये फक्त वैद्यकीय मदत झाली होती. शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी सव्वा चारशे कोटीची मदत रुग्णांना केलेली आहे. याच्यावरून आपल्याला कळून येईल की सर्वसामान्यांचा एक शेतकऱ्यांचा पुत्र जो मुख्यमंत्री झाल्यावर काय करू शकतो, हे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे एकनाथ संभाजी शिंदे साहेब. आणि आम्हाला अभिमान आहे की आमचे साहेब आज गोरगरिबांच्या, शेतकऱ्यांचे, वारकऱ्यांचे गळ्यातील ताईत आहे. म्हणून मी आम्ही तर नेहमी सांगतो की आमचंसुद्धा आयुष्य साहेबांना लागलं तरी आम्हाला आनंदच होईल आणि त्यांना एक निरोगी असं आयुष्य लाभो आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर शिंदे साहेब आई भवानी विराजमान करो ही आजच्या दिवशी प्रार्थना करतो. जय हिंद, जय भारत.
आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक अ, अनोख्या अशा शुभेच्छा देण्याचा प्रयत्न आज मीनाताई मोहिते फाउंडेशनच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक दोन या विभागात करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी मिळून करण्यात आलेला आहे. शिधा वाटपचा उपक्रम या ठिकाणी अ, राबवण्याचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आलेला आहे आणि एक हजार किट्सचं जे वाटप आहे ते या ठिकाणी आपण मीनाताई मोहिते फाउंडेशनच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक दोन मधल्या महिलांसाठी अ, करतोय.
आज महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ. आपल्या ब्रह्मांडमध्ये परिसरामध्ये सगळ्या बहिणींकडनं त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मी सगळ्या बहिणींकडनं आज त्यांचं मी त्यांच्यातर्फे साहेबांना तुळजाभवानी चरणी एवढीच प्रार्थना करते की साहेबांना निरोगी दीर्घायुष्य मिळो, त्यांना सुख समाधान शांती मिळो आणि महाराष्ट्र जनतेच्या तमाम बहिणी, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके कामगार सगळे महाराष्ट्राच्या जनतेच्या पाठीशी साहेब होते, आहेत आणि राहणार. हा आमच्यासारख्या सर्वसामान्य छोट्या कार्यकर्त्यांचा हा जो विश्वास आहे तो विश्वास पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये आहे. त्याच्यामुळे आम्ही देवाला प्रार्थना करू की आता अडीच वर्षे शिंदे साहेब मुख्यमंत्री राहिले आणि त्यांनी जो महाराष्ट्राचं जे कायापालट केलं ते आतापर्यंत असा कायापालट आम्ही कधीही बघितला नाही. स्वच्छ ठाणे, सुंदर ठाणे हे फक्त आपल्या मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी केलं.
आईचरणी मी तुम्हाला एवढीच प्रार्थना करते की येणारे पुढचे कितीही इलेक्शन हो, काही असो, आमच्यासाठी आमचे शिंदे साहेबच मुख्यमंत्री आहेत आणि आमच्या सगळ्यांच्या सर्वसामान्य माणसांच्या हृदयातले मुख्यमंत्री म्हणजे शिंदे साहेब. माणसातला देव माणूस म्हणजे आमचे एकनाथजी शिंदे साहेब. साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
राहते. मीना ही ब्रह्मांडमध्ये खूप सगळ्यांना मदत करणारी आणि प्रत्येकाला जर गरज असेल तेव्हा हक्काने जिला आपण आवाज देऊ शकतो अशी ही मीना. तिच्याबरोबर तिचा मुलगा दर्शन, हे दोघं जण ब्रह्मांडसाठी एवढं काम करतात की कधी रात्र दिवस कधी रात्री कधीही यांना आवाज जरी दिला ना तरी धावत दर्शन येणारा. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की तिला पुढे जाऊन तिने काहीतरी मोठ्या पोस्टवर असावं की ज्यामुळे ती आमच्या ब्रह्मांडला खूप मदत करू शकते. आणि अशा हा तुम्ही पाहिलंच असेल किती महिला आल्या तिच्यासाठी, अशाच तिच्यासाठी धावत येतात कारण ती सगळ्यांसाठी धावत जाते. त्यामुळे माझ्याकडून मीनाला शुभेच्छा आणि साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
पूरे ब्रह्मांड और पूरे थाने के अंदर में दर्शन मोहिते और मीनाताई मोहिते काम कर रहे हैं. हमें तो बिल्कुल ज्यादा बात को बड़ा नहीं करना है और सीधा ही बोलना है कि ऐसा हमारा अगर जो कोई नगर सेवक या विधायक या एम एल ए एम पी हो तो इन दोनों लोगों की तरह होना चाहिए, जो कि सबके लिए कभी भी अवेलेबल है. कोई भी काम लेके जाओ, कभी भी चौबीस घंटे हमेशा सबके जनता के लिए हमेशा तत्पर रहते और बिल्कुल सरल स्वभाव, सबके लिए एक्सेसिबल. ऐसा ही हमें जनप्रतिनिधि चाहिए. जय हिंद, जय शिवसेना.